नमस्कार मित्रांनो मी हृदयला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबनेल पाहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक का बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर पंधरा जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये दे किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव हो मित्रांनो हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर पंधरा जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये दे किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव हा सवाल तुमच्या मनातला आहे हा सवाल माझ्या मनातला आहे आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन या ठिकाणी विचारत आहे की अखेर पंधरा जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये दे किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवट पर्यंत हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपण या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक सगळ बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल कि अखेर पंधरा जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये दे किती वाढणार सोयाबीनचा भाव या प्रश्नाचा चूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय आंतर बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजार भाव पातळी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय आंतर बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती या सर्वांचा सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होणार आणि यामुळे पंधरा जून नंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव चला बघूयात तर बघा मित्रांनो सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही दबावात आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव हा साडेबारा डॉलर प्रतिभूषेच्या आसपास पोहोचला होता ही सोयाबीनची बाजारभाव पातळी आता घसरून सोयाबीनचा बाजारभाव डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत खाली आला आहे जाणकारांच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजाराला आधार मिळेल आणि सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला पंधरा जून नंतर बारा डॉलर प्रतिबुशेल्स पार हो दिसेल आणि याचा सकारात्मक परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये दे होऊ शकतो त्याचबरोबर मित्रांनो मी तुम्हाला दोन तीन आठवड्यापूर्वी सांगितलं होत की एक जून पासून ते पंधरा जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनची विक्री वाढणार या मागच सर्वात महत्वाचं कारण म्हणजे खत बियाणांच्या खरेदीसाठी आवश्यक असणारा पैसा यामुळे आपण विक्री वाढताना बघितलं आणि शेती मित्रच वक्तव्य द्रव्य खर ठरल आणि सोयाबीनचा बाजार भाव आपण जसा म्हणला तसा सध्या दिसत आहे आणि भाव पातळी चार हजार ते चार हजार चारशे च्या दरम्यान आहे लक्षात घ्या मित्रांनो ही परिस्थिती पंधरा जून पर्यंत राहणार आहे पण पंधरा जून नंतर सोयाबीनच्या भावात सुधारणा ही शंभर होणारच आहे पण पंधरा जून नंतर सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार हा मात्र महत्वाचा प्रश्न आहे बघा मित्रांनो पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही शंभर टक्के कमी होणार यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार या तफावतीमुळे खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या भावाला शंभर टक्के आधार मिळणार आणि या आधारामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा जून नंतर आपल्याला शंभर ते दोनशे रुपयांनी दिसणार आहे आणि सोयाबीनची बाजारभाव पातळी ही पंधरा जून नंतर आपल्याला चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या च्या दरम्यान दिसणार आहे यामुळे सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर पंधरा जून पर्यंत सोयाबीनची विक्री थांबवा आणि पंधरा जून नंतर सोयाबीनचा तेजी जी दिसणार आहे त्या तेजीमध्ये सोयाबीनची विक्री केली के तर आपला होईल मित्रांनो या ठिकाणी फायदा तर मित्रांनो आता भविष्यात देशांतर्गत काय राहणार पातळी याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ सह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार